बदलापूर ईस्ट आणि वेस्टला जोडणारा जो भुयारी मार्ग आहे आपला फिश मार्केट जवळचा, मच्छी मार्केट जवळचा, तो सुद्धा पूर्ण भरलेला आहे. आणि जर आपण इथले दृश्य आता बघितले असाल तर आपल्याला दिसत असेल की जे नाल्याचं जे पाणी आहे, आधी हा ओढा होता, परंतु या ओढ्याला जे आहे कालांतराने आपण आता बघितलं तर पूर्ण जे नाल्याचं स्वरूप इथे आलेलं आहे, कारण विविध ठिकाणचा जो कचरा वगैरे सगळं तिथे येऊन तुंबतं आणि आता पावसामध्ये खरं याचं जे रूप आहे बघायला मिळतं आपल्याला. आणि आपण जर बघितलं तर हा संपूर्ण पाणी जे आहे आता रस्त्याच्या वरतून आलेलं आहे, तरी सुद्धा नागरिक इथून जाण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सगळं आपण लाईव्ह मध्ये बघत आहात. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. संपूर्ण लाईव्हद्वारे जे आहेत आज आपण अपडेट्स इथे घेत आहोत. आणि एवढं पाणी असताना सुद्धा जे आहेत नागरिक इथून जाण्याचं थांबवत नाहीये, कारण पर्यायी मार्ग दुसरा नाहीये. बेलवलीचा जो भुयारी मार्ग आहे तो सुद्धा बंद झालेला आहे आणि त्यानंतर उरलेला हा मार्ग हा सुद्धा आता जर आपण बघितलं तर अशी परिस्थिती झालेली आहे. इथून थोडाफार प्रमाणामध्ये जे आहे आता पाण्याचा वेग कमी झाल्यामुळे इथून पाणी हे कमी झालेलं आहे इथलं, परंतु थोड्या वेळापूर्वी जर आपण बघितलं असतं तर हा संपूर्ण जो रस्ता आहे पाण्याने भरून गेलेला होता, या नाल्याच्या पाण्याने पूर्ण जे आहे ते भरून गेलेला होता. मात्र हे असं स्वरूप होतं का बदलापूरमध्ये? हे जे आपल्याला दिसतो आहे साईडने वाहणारा, ज्याला आपण आता सध्या नाला बोलतो, तर हा नाला नसून पूर्वी हे सगळे छोटे छोटे ओढे होते, परंतु कालांतराने जसं शहरीकरण वाढत गेलं, जसं नागरिक वाढत गेले बदलापूरमध्ये, तसं जे आहे कुठेतरी हे ओढे आपले नदी नाले ओढे जे आहे ते नाल्यांमध्ये त्याचं रूपांतर होत चाललेलं आहे आता. आणि काल काही दिवसांपूर्वी आपण याचा जो लाईव्ह केला होता त्यावेळेला आपण बघितलं, आपण सांगितलं सुद्धा होतं की इथे काहीतरी रेलिंगची वगैरे व्यवस्था केली गेली पाहिजे, मात्र तसं काही झालं नाही. आणि आता जर आपण इथून लक्ष देत असाल, आपण थोडंसं पुढे जाऊन बघूया तर नागरिक बघा, नागरिक काय करत आहे. म्हणजे एवढं पाणी एवढं प्रचंड आहे तरी सुद्धा नागरिक तिथून गर्दी करताय. बघा त्या साईडला जरी आपण बघितलं ना तर तिथे सुद्धा नागरिकांची गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. अर्थात पाणी प्रचंड आहे तरीही गर्दी बघायला मिळते आहे.
जायचंय काय पलीकडे?
काय बघतायत ते लोक?
हे आता तिथे मासे पकडायला आले. जायचंय काय पलीकडे?
नाही नाही, मी व्हिडिओ घेतेय.
हा, कळलं मला.
नाही, मासे पकडताय तिच्यामध्ये मासे पकडत आहेत लोक असं सांगतायत ते आपल्याला. बघा कितीतरी मासे पकडले त्यांनी. आपण प्रयत्न करूया त्या साईडने जाण्याचा.
प्रचंड पाणी आहे इथे, जास्त पाणी दिसतंय आपल्याला अतिशय. आणि एवढ्या जास्त पाण्यामध्ये जे आहेत नागरिक सुद्धा इथे ये जा करत आहेत. खरं तर हे जे आहेत, जसं की आपण सांगितलं आधी की हे आधी नदी जे आहेत, नदी, छोट्या छोट्या नद्या, छोटे छोटे ओढे जे आहेत ते होते आणि नंतर कालांतराने जे आहे इथे यांना रौद्र रूप धारण. बघा बघा त्यांचं ते बघत आहात बदलापूरकरांनो. जरा थोडी साईड द्या जरा. काय करतायत ते तिथे मिठ्यामध्ये? म्हणजे हा नाला नसून आपली नदी जी आहे तिथे मासे पकडतायत. ते पकडलेत का? ते बघा त्या दादा इथे मासे पकडत आहेत. म्हणजे आपण ज्याला बदलापूरकरांना आपण ज्याला नाला बोलतो तो नाला नसून नदी नदी आहे बघा, जे ओढे नाले आहे ते. बदलापूर भुयारी मार्गाजवळ आहोत आपण सध्या. आता बदलापूर वेस्टला, वेस्ट आणि ईस्टला जो जोडणारा भुयारी मार्ग आहे तिथे सध्या आपण आहोत. आणि इथे जे आहेत या भुयारी मार्गाजवळ मासेमारी सुरू झालेली आहे. हे सगळे मासेमारी सुरू झालेली आहे इथे. कुठून येत असतील एवढे मासे इथे? बदलापूर नदी ना. तर या आधी पूर्वी जे आहेत ना सगळे ओढे होते जसं आपण बोललो, तर तसं जे आहे सगळं छोटे छोटे नदी जे आहे जोडून आपल्या उल्हास नदीला जाते आणि तिथे आता ही मासेमारी सुरू आहे. हे मासे पकडत आहेत सगळे, जाळ टाकतायत ना,
ते जाळ टाकतात बघा इकडे. तो बघ, तो मासा भेटला बघ.
त्यामुळे मासा फेकतायत वरती.
अरे बघ, जाळ टाकला बघ.
म्हणजे बदलापूरकरांना एवढ्या समस्या आहेत तरी पण आनंद शोधतात बदलापूरकर एवढ्या समस्यांमध्ये सुद्धा.
तो हाताने मासा पकडतो बघ तिकडे.
हो ना.
तो हाताने मासा पकडतो.
तिथे बघा त्या साईडला त्याने हाताने
पकडला बघ, बघ पकडला, बघ पकडलाय. हे फेकला बघ, हा बघ फेकला, फेक फेक फेक.
दिसला बघा, ते हाताने मासे पकडत आहेत आणि मासे फेकत आहेत.
तो हाताने मासा पकडतो.
वरतून नदी, खाली नदी, वरतून रेल्वे आणि इथे आपल्या बदलापूरची जनता जी आहे अगदी आनंदी आहे.
हे कुठली चॅनेल आहे?
भुयारी मार्गाजवळ आपण आहोत.
कुठलं चॅनेल आहे?
आपले बदलापूर, आपले बदलापूर.
बदलापूर चॅनल.
तरी सगळं आपण लाईव्ह बघत आहात. बोलणार तुम्ही काही?
नाही नाही, काय बोलणार, हे आनंद आनंद चाललेला आहे.
आनंद,
आज सकाळी 5:30 वाजल्यापासून पाऊस चालू होता, तो आता 9, 9:30 वाजता बंद झालेला आहे.
हा बरोबर.
त्याच्यामुळे पाणी भरपूर झालेलं आहे, त्यामुळे ते मासे नदीतून बाहेर आलेले आहेत.
छान. तर मस्त. कुठले आहेत हे सगळे लोक? कुठले आहेत दादा? हे कुठले?
मी कात्रपमध्ये राहतो, आईबाबा चाळ.
हा,
बाकी इतर कुळगावचे राहतात, हे गांधी टेकडीचे आहेत सगळे. म्हणजे
मासे उडतायत बदलापूरकरांना, इथे फक्त मासे उडतायत. म्हणजे आता कोणी याला नाला बोलणार नाही, कारण ही सुद्धा नदी आहे, ओढा झालेला आहे आज पूर्ण.
नाही नाही, आता नाला आता तो नदी आहे.
बघा मासे झेलण्याचं काम चाललंय इथे.
हे इथं आता चॅनल येईल ना आपल्या.
हो, लाईव्ह आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. पुन्हा एकदा आपण त्या साईडला बघूया.
Okay, thank you, thank you.
आता आज प्रचंड मासेमारी बघतोय आपण खरंच. फिश पकडतायत सगळे, मासे पकडत आहेत. हा लाईव्ह आहे. बघा परत यांनी मासे काढलेले आहेत इथे. परत खूप सारे मासे काढलेले आहेत.
थांब ना, यांना घेऊन दे ना शूटिंग,
हे बघा,
तुला घेऊन दे ना. हे झाले दाखव, झाले दाखव, झाले दाखव.
हे बघा, हे बघा किती मासे काढले त्यांनी. बदलापूरकर सगळ्या जे आहे सगळं दुःख विसरलेले आहेत. तुम्ही पण पकडले? बघूया आपण, यांच्या पिशवीमध्ये खूप सारे मासे आहेत. तुम्हाला कसं काय येते मासे पकडता, कसं काय येतं?
आमच्याकडे जाले वगैरे आहेत, आम्ही पकडतो.
हा, पकडतात याच नदीमध्ये की नदीमध्ये पण जातात तुम्ही पकडायला?
नाही, दुसरीकडे पण जातो, दुसरीकडे पण जातो.
दुसरीकडे पण जातात. धन्यवाद दादा. बघा तुम्ही पण पकडलाय.
जाळ्याशिवाय मजा येत नाही मासे पकडायला.
ते 2-3 जे व्यक्ती आहेत ना, आपण जर बघितलं तर हे बघा त्या साईडला आहेत, डायरेक्ट नदीमध्ये त्या साईडला उतरले ते खाली आणि हाताने मासे फेकतायत.
दाखवायचेत का?
हो, हे बघा, दाखवा. दादा, कुठून शिकलात आपण मासे पकडायला?
पुढे आम्ही जन्मापासूनच इथंच राहिलेलं आहे गांधी टेकडी.
जन्मापासूनच. कुठे राहिलात आपण? गांधी टेकडी. गांधी टेकडीला राहतात दादा. आणि बघा किती मासे पकडले आतापर्यंत.
आतापर्यंत झाले 10 किलोच्या वरती आले.
काय करणार आपण एवढ्या माशांचं?
काय आता पोरं एवढे आहेत, सगळ्यामध्ये वाटणार.
वाटणार.
हा.
कोणते मासे आहेत ते काय माहिती त्यांचं नाव वगैरे काय?
कडवल.
कोणते?
कडवल.
कडवल.
हा.
कसे मिळतात ते मार्केटमध्ये? काय प्राइस?
मार्केटमध्ये असतात स्वस्त, म्हणजे वाट्यावर भेटतात.
हा, वाटेल.
हा.
बघा दादा माहिती देत आहेत आपल्याला मस्त. पुन्हा एकदा एक थोडस असं अंधारमय वातावरण झालं आहे. परत आणले. बदलापूरच्या भुयारी मार्गामध्ये सुरू आहे मासेमारी. सगळे लाईव्ह बघत आहात आपण. पाण्याचा वेग बघा किती आहे. परंतु इथे खरंच काळजी घेतली पाहिजे यांनी सगळ्यांनी सुद्धा. त्यांना असं वाटतंय की अनुभव आहे खूप. दादा, यांना पोहता वगैरे येतं का? त्यांना अनुभव आहे का म्हणजे मासे पकडायचा वगैरे?
आता तर भरपूर वर्षापासूनचा अनुभव आहे.
ते त्यांचं नाव काय, ते तिकडच्या साईडला उभे आहेत ते जे हाताने मासे फेकतात?
यश यश जवळेकर. यश जवळेकर.
आणि हे इकडचे
अक्षय पेठा.
ते मासेमारीच व्यवसाय का त्यांचा, असं काही आहे का? नाही, तसं नाही, पण येतं त्यांना पकडता.
नाही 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 नाही, फक्त आपला सीझन आहे पावसाचा, तेव्हाच फक्त मासे.
हा, असं कधी झालंय का की म्हणजे किती वेळा आलात तुम्ही इथे? यंदाच्या वर्षी तर पहिलाच पाऊस आहे, मागच्या वर्षी पण आला होतात का?
हो, मागच्या वर्षी पण.
आला होतात मागच्या वर्षी पण?
दरवर्षी झाला आमचा चालू असतो.
दरवर्षी येतात, इथेच येतात.
हो, दरवर्षी. हा, इथेच.
काय नाव दादा आपलं?
नरेश.
नरेश सर. तर नरेश सर आपल्याला सगळी माहिती दिली आहे नरेश सरांनी. अर्थात आज इथे रेलिंग नाहीये, पण तिचा बदलापूरकर जे आहेत मासेमारीसाठी इथे वापर होतोय जर आपण बघितलं तर. बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. आपण ठिकठिकाणचे जे आहेत अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत.
थोडा वेळ जर अजून जास्त हा पाऊस चालला, सगळं बंद आहे इकडे. थोडा वेळ जरी हा पाऊस अजून चालू राहिला तर संपूर्ण हा सुद्धा भुयारी आपले बदलापूर, आपले बदलापूर, आपण आपले बदलापूरवर सगळे अपडेट घेत आहोत. ठीक आहे, भेटूया पुढच्या बातमीमध्ये. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.